आहे. योहान 19:25 मध्ये तर ह्या स्त्रिया उभ्या होत्या. वचन 26, मग येशूने आपल्या आईला व ज्या शिष्यावर त्याची प्रीती होती त्याला जवळ उभे राहिले पाहून आईला म्हटले, बाई पहा हा तुझा पुत्र. मग त्याने शिष्याला म्हटले, पहा ही तुझी आई. त्या वेळेपासून त्या शिष्याने तिला आपल्या घरी ठेवून घेतले. आणि तो शिष्य जो तिथं उभा होता तो दुसरा तिसरा कोणी नसून योहान, ज्याने हे शुभवर्तमान लिहिलं तो योहान हा होता. किती विशेष आहे ना. तर हा तिसरा जो शब्द आहे हा प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या जगिक आईला म्हणजे मरियेला आणि त्याच्या एका शिष्याला म्हणजे योहानाला उद्देशून बोललेला आहे. आता हे जे शब्द तो बोलला की बाई हा पहा तुझा पुत्र आणि ही पहा तुझी आई, ही भविष्यवाणीची पूर्तता आहे. जी भविष्यवाणी प्रभू येशूच्या जन्माच्या वेळेस केली होती शिमोन नावाच्या व्यक्तीने, त्याची पूर्तता आहे. आपण वाचू लूक शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय, लूक 2 आणि वचन 34 आणि 35. ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताला तो बाळ असताना योसेफ आणि मरिया मंदिरात आशीर्वाद द्यायला समर्पण करायला घेऊन आले, त्यावेळेस शिमोन नावाचा एक म्हातारा माणूस जो संदेष्टा होता त्याने त्या बाळाला हातात घेतलं आणि काय म्हटलं बघा. लूक 2 वचन 34 पासून, शिमोनाने त्यांना आशीर्वाद दिला व त्याची आई मरिया हिला म्हटले, पहा इस्राएलात बहुतांचे पतन व उत्थान यासाठी, इस्राएलामध्ये बहुत लोकांचे पतन आणि तारण यासाठी आणि ज्याच्या विरुद्ध लोक बोलतील असले चिन्ह होण्यासाठी याला ठेवले आहे. ते बालक ते हातात घेऊन तो म्हणतो, योसेफ मरिया बाजूला उभे आहेत, त्यांना त्यावेळेस कळलं नाही की हा म्हातारा माणूस काय म्हणतोय. तो म्हणतो ह्या बालकाला चिन्ह म्हणून ठेवलेलं आहे. पुढं काय म्हटलं बघा, आणि पुष्कळ लोकांच्या अंतःकरणातील विचार उघडकीस यावे म्हणून तुझ्या स्वतःच्या जीवात तलवार भोसकून जाईल. मरियाला तो म्हणतो की एक दिवशी हा जे बोलेल त्याच्यामुळे तुझ्या हृदयात, तुझ्या मनात जशी काही तलवार भोसकून जाईल. ही जी भविष्यवाणी होती, ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं की बाई हा पहा तुझा पुत्र, आणि त्याला म्हटलं की ही पहा तुझी आई, त्यावेळेस त्या मरियाला काय वाटलं असेल? तुम्ही आणि मी कल्पना नाही करू शकत तिला काय वाटलं असेल. तर पहिली गोष्ट, हा जिव्हाळ्याचा शब्द आहे, वर्ड ऑफ अफेक्शन. पहिली गोष्ट याच्यामध्ये आपण शिमोनाची भविष्यवाणी पूर्ण झालेली पाहतो की शिमोनाने जे सांगितलं होतं त्याला पाहायला मिळालं नाही, फक्त लहान बाळ पाहिलं, हातात घेऊन आशीर्वाद दिला, मरून गेला. नंतर हे घडून आलं. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त त्या शिष्याला म्हणतो योहानाला की ही पहा तुझी आई, त्यावेळेस तो त्याची कौटुंबिक जबाबदारी पार पाडत आहे आई वडिलांप्रती. प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलं की मी नियमशास्त्र पाळाव्यास, पूर्ण कराव्यास आलेलो आहे. नियमशास्त्रात सांगितलं होतं की आई बापांची आज्ञा पाळ. आणि इफिसकरांस पत्राचा 6वा अध्याय याच्या पहिल्या 3 वचनात काय लिहिलेलं आहे, मुलांनो आपल्या आईबापांची आज्ञा प्रभूमध्ये पाळा, कारण हे योग्य आहे. आपला बाप व आपली आई यांचा मान राख, ही पहिली वचनयुक्त आज्ञा आहे. नुसतीच आज्ञा नाही, तिच्याबरोबर वचन आहे. आणि काय वचन आहे? यासाठी की तुझे कल्याण व्हावे व तू पृथ्वीवर दीर्घायू असावे. म्हणजे जर आईबापांची आज्ञा पाळली तर कल्याण आणि दीर्घायुष्य हे दोन आशीर्वाद ह्या आज्ञा पालनाने आहेत. आणि प्रभू येशू ख्रिस्त ह्या आज्ञेचं पालन करून म्हणत आहे की आता इथून पुढं तो त्याच्या आईची जबाबदारी. कारण इतिहास असं सांगतो की त्यावेळेस तोपर्यंत योसेफ हा मरण पावलेला आहे, असता तर तो पण त्या वधस्तंभाजवळ उभा राहिलेला असता. तो मरण पावलेला आहे, तो नाही आहे जगामध्ये. म्हणून आईची जबाबदारी प्रभू येशू ख्रिस्त योहानावर सोपवतो. आणि मग पुढं काय लिहिलेलं आहे की तेव्हापासून योहान तिला आपल्या घरी घेऊन गेला आणि मरेपर्यंत ती योहानाच्या घरी राहिली.
त्यांनी ती जबाबदारी पूर्ण केलेली आहे. त्यांनी एक उदाहरण मुलांपुढे ठेवलेलं आहे की त्यांनी आपल्या आईवडिलांची आज्ञा पाळली पाहिजे. तिसरी गोष्ट या ठिकाणी आपण पाहतो की 12 शिष्यांपैकी फक्त योहान त्या ठिकाणी डेअरिंग करून वधस्तंभाजवळ उभा आहे. बाकीचे शिष्य कुठे आहेत? माणसासारखे माणसं कुठे आहेत? नाही आहेत, लपून बसलेले आहेत घरामध्ये. ह्याने डेअरिंग केलेली आहे आणि तो थेट वधस्तंभाच्या पायथ्याशी येऊन उभा आहे. योहान हा एकच शिष्य होता ज्याने प्रभू येशूला शेवटपर्यंत साथ दिली. बाकीचे म्हटले की सर्वांनी सोडलं तरी आम्ही तुला सोडणार नाही, आम्ही तुझ्याबरोबर मरायला तयार आहोत. आणि एकाला पेत्राला तर एका मुलीने विचारलं त्याच्याबरोबर, त्याने सरळ नाकारलं. छोट्या मुलीला घाबरला. रोमन सोल्जर तर सोडा, पण योहानाने शेवटपर्यंत साथ दिलेली आहे. हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताच्या जवळ तिथे उभा. तर हा शब्द हा जिव्हाळ्याचा शब्द आहे, आपुलकीचा शब्द. देव जोडणारा आहे, तोडणारा नाही. एकटे असलेल्यास तो कुटुंब वत्सल करतो. आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताला माहिती आहे की मरण आणि पुनरुत्थान नंतर तो स्वर्गात जाणार आहे. म्हणून आईची जबाबदारी, तो घरात मोठा असल्यामुळे आईची जबाबदारी तो योहान नावाच्या शिष्यावर सोपवतो. तो ती जबाबदारी पार पाडतो. देवाला आपल्या कुटुंबाची काळजी आहे का? हो. या ठिकाणी आपण पाहतो Jesus responsibility towards his family, towards his mother, की जरी तो जगाचा तारणारा. आणखी एक गोष्ट या ठिकाणी तो म्हणतो, तो मरियाला आई म्हणत नाही तर बाई म्हणतो. याचा अर्थ काय? आई जर म्हटलं असतं तर जगिक नातं म्हणजे त्याचं मरण फक्त तिच्या पुरतं आहे असं झालं असतं. पण वधस्तंभावर तो जगाचा तारणारा, इस्रायलचा तारणारा म्हणून आहे आणि त्याचं मरण फक्त तिच्यासाठीच नाही तर सर्व जगासाठी आहे. म्हणून तो तिला बाई म्हणतो. म्हणून त्याने तिला आई नाही बाई असं म्हटलं. ज्यावेळेस त्यांनी सेवेला सुरुवात केली, द्राक्षारस संपला, ती म्हटली की द्राक्षारस संपल्यानंतर फजिती होईल, काय करायचं? ते लोक म्हणतात उचलून चला.
त्याने सांगितलं की बाई, माझी वेळ अजून आलेली नाही आहे. जेव्हा सेवा सुरू केली तेव्हा तो जगाचा तारणारा म्हणून त्याने सेवा, तोपर्यंत आई आणि मुलगा हे नातं होतं, पण नंतर त्याची सेवा सुरू झाल्यानंतर त्याचं नातं अधिक देवपित्याशी होतं. देवाची इच्छा पूर्ण करायला तो बांधलेला होता. आमेन. तर ह्या चार गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणून हा शब्द जो आहे, तिसरा शब्द, हा जिव्हाळ्याचा शब्द आहे. It is a word of affection. हा कित्ता आहे तिथल्या लोकांना, हा कित्ता आहे शिष्यांना, शिष्य होऊ पाहणाऱ्यांना, की जरी आपण देवाचे आहोत तरी आपली जगिक पण जबाबदारी आहे जी आपण पार पाडली पाहिजे. आमेन. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.